उद्या म्हणजे 4 जूनला सकाळी 8 वाजतापासून Satara पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सी याची मतमोजणी चालू होणार आहे. त्याबद्दल जे काही तयारीची आवश्यकता आहे ते सर्व तयारी पूर्ण झालेली आहे. मतमोजणी करण्यासाठी जे मनुष्यबळ लागतो आहे त्या सर्वाची एक ट्रेनिंग आपण ऑलरेडी 29च्या दरम्यान केलेली आहे. आज आता सर्व जे मतमोजणी आपले मनुष्यबळ आहे त्या सर्वाचा ट्रेनिंग आतासुद्धा चालू आहे. रँडमायझेशन पहिला आणि दुसरा झालेला आहे. दुसरा रँडमायझेशन आज सकाळी 8 वाजता झाला होता. त्याच्यामध्ये कुठले अधिकारी, कुठले कर्मचारी कोणती असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीची मतमोजणी करणार ते या रँडमायझेशनमध्ये आपलं माहिती समोर आलेली आहे. उद्या सकाळी 5 वाजता थर्ड रँडमायझेशन होईल आणि त्याच्यामध्ये कुठली मनुष्यबळाला कोणता टेबल मिळेल ते त्या रँडमायझेशनच्या नंतर कळेल. सकाळी 8 वाजता आपण पहिले पोस्टल बॅलेटची काउंटिंग चालू करणार, त्याच्यामध्ये ETBPSचे स्कॅनिंग चालू करणार आणि त्याचे अर्ध तासाच्या नंतर आपण जे EVM मशीनचे जे काउंटिंग आहे ते चालू करणार आहोत. अंदाजित एक राऊंडला पहिला जे राऊंड असतो त्याला अर्धा तास ते 35 मिनिट लागतात आणि त्याच्या नंतरचे जे राऊंड असतात ते 15 ते 20 मिनिटामध्ये काउंट होतात, जर सर्व गोष्टी व्यवस्थित चालली तर, कोणी आक्षेप घेतला नाही तर. तर असा जवळपास 6.5 तासामध्ये जर सर्व व्यवस्थित चालला, कुठल्या कुठल्या प्रकारची अडचण नाही आली, तर तशी परिस्थितीमध्ये आपण 6.5 ते 7 तासाच्या आत आपलं काउंटिंग जे आहे ते संपवू शकतो. त्याच्यामध्ये जे पोस्टल बॅलेट जे आहे ते EVMच्या लास्ट राऊंडच्या अगोदर संपले पाहिजे, तर तशीही आपण ॲडिशनल मनुष्यबळ ठेवलेले आहे. टेबल्सबद्दल जर सांगितलं तर पोस्टल बॅलेटसाठी 14 टेबल्स आहे. आपल्याकडे जवळपास आतापर्यंत 6,500 पोस्टल बॅलेट्स आलेले आहेत. ETBPSसाठी 20 टेबल्स आहे. प्रत्येक टेबलवर ऑन अन ॲव्हरेज आपण 250 ते 300 स्कॅनिंग करणार आहोत. याच्याशिवाय प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी निहाय 20 टेबल ठेवलेली आहे. ऑन अन ॲव्हरेज आपले 18 ते 19 राऊंड असणार. काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये 16 राऊंड असणार, जसं की कोरेगाव, आणि काही असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सी जिथे पोलिंग स्टेशन जास्त आहे तिथे 23पर्यंत राऊंड जातील, जसं की Satara आणि वाई. तिथे आपले पोलिंग स्टेशन जे आहे ते 450च्या दरम्यान आहे, तर तिथे 23 राऊंड असणार आणि बाकी काही ठिकाणी 16 राऊंड. ऑन अन ॲव्हरेज आपण 18 ते 19 राऊंड करणार आहोत. हा सर्व तयारी आहे. सकाळी सर्व जे आपले कॅन्डिडेट्स आहे त्या कॅन्डिडेटसोबत सर्वांसोबत मीटिंग झालेली आहे. त्यांनाही सर्व माहिती दिलेली आहे की काय पद्धतीने ट्रेनिंग होणार, तर त्याचे जे काउंटिंग एजंट्स आहे त्या सर्वांनाही त्याचे जे आयडेंटिटी कार्ड आहे ते उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. त्याचं जे मुवमेंट कशा पद्धतीने असणार तेही माहिती त्या लोकांना सांगण्यात आलेली आहे. शेवटी आम्ही आणखीन एक सांगू इच्छितो की सर्व मतमोजणी झाल्यानंतर आपण शेवटी 30 VVPAT randomly select करणार चिठ्ठी टाकून आणि त्याची मतमोजणी परत होतील आणि त्याची व्हेरिफिकेशन केला जाईल की VVPATमध्ये आणि EVMमध्ये जे काउंट आला होता तो सेम आहे किंवा नाही. ते सर्व जे काउंटिंग आहे शेवटी VVPATची ते प्रत्येक AC निहाय आपण 5 करतो तर आपले पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युन्सीमध्ये ते 30 असणार. ते काउंटिंग सर्व काउंटिंग एजंट ते समोर असणार आहेत आणि त्याची सर्व तयारी झालेली आहे आणि उद्या सर्व काउंटिंग करण्यासाठी आपली सर्व यंत्रणा जे आहे ते तयार आहे.
सर, मतमोजणीकरता अंदाजे किती कर्मचाऱ्यांचा सहभाग घेतला आहे?
जवळपास 700 ते 800 वेगवेगळ्या प्रकारचे अधिकारी कर्मचारी या ठिकाणी उपस्थित असणार. त्याच्यामध्ये काउंटिंग एजंट आहे. काउंटिंग एजंट तर ह्याचे असतात, पण आपले counting supervisor, counting assistant, micro observer आणि मग शिपाई, तलाठी वगैरे असतात जे मुवमेंट करतात. त्याच्याशिवाय बाकी जेवणसाठी व्यवस्था आणि तो शौचालयाची व्यवस्थेसाठी आणि आपले जे अधिकारी, पोलीस बंदोबस्त असे सर्व मिळून जे आहे ते आकडा जे आहे ते 1000च्या पुढे जातो.
निकाल लागल्यानंतर कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी काय केलेले आहे?
नाही, कायदा सुव्यवस्था राखण्यास नंतर सर्वात महत्त्वाचं आहे की जेव्हा आम्ही सर्व कॅन्डिडेट्सची मिटिंग घेतली तर त्यांनाही आम्ही आवाहन केलेलं आहे की आपले सर्व जे कार्यकर्ता असतात त्यांना हा निरोप द्यावा, व्यवस्थित निरोप द्यावा की इलेक्शनमध्ये हार जीत चालतात आणि सातारा जिल्हा जे आहे ते एक कल्चरल जिल्हा आहे. आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये कुठलीही चुकीची घटना इलेक्शनमध्ये घडलेली नाही आहे, तर आता सुद्धा होऊ नये त्यासाठी पहिलं आवाहन केलं आहे. याच्याशिवाय पोलिसने सुद्धा सर्व काळजी घेतलेली आहे की कुठल्याही प्रकारचा वाद निर्माण होऊ नये आणि म्हणून मला वाटतं की कुठल्या प्रकारचा वाद आपल्या जिल्ह्यामध्ये कसा रिझल्ट लागला कोणाच्यामध्येच होणार नाही आहे. साताराचे जे स्वतःचे जे लोक आहेत ते हा नियम कानून पाळतील असा मला जिल्हाधिकारी म्हणून विश्वास आहे.
काँग्रेसकडून अशी मागणी केली गेलेली आहे की पोस्टल बॅलेट जे आहे ते सर्वप्रथम मोजणी करण्यात यावी. त्याप्रमाणे आपल्याला काही केंद्राकडून सूचना आलेल्या आहेत?
नाही, आपण सर्वात प्रथम पोस्टल बॅलेटची सुरुवात करतो. सुरुवाती आपण 8 वाजता जे करतो ते पोस्टल बॅलेटची सुरुवात करतो आणि त्याच्या अर्ध्या तासाच्या नंतर EVM मशीनची सुरुवात करतो. आणि नियम असा आहे की शेवटचा जे राऊंड आहे त्या राऊंडच्या अगोदर पोस्टल बॅलेटचं जे काउंटिंग आहे ते संपलं पाहिजे. तर त्याच पद्धतीने आपण काम करणार आहे. इलेक्शन कमिशनचे तेच गाईडलाईन्स आणि त्याच्या अनुषंगानेच आपण काम करू.